चिऊ, काय आहे बघ हे. कुठे चाललो आपण? जेजीकडे, केंद्रामध्ये, केंद्रामध्ये कुठे चालली सांग. जेजी बाप्पा सांग, बोल बरं, कुठे चालली तू? जेजी बाप्पा, बाप्पाकडे. बाप्पाला काय सांगणार तू? बाप्पाला काय सांगणार तू? बाप्पाला. केंद्रात स्वामीच्या शिव आणि मी, स्वामी आहे घरात आईजवळ, दोघीच निघालोय आरतीसाठी. संध्याकाळची आरती गुरुवारची.
सर्वप्रथम पाय धुवून औदुंबराला प्रदक्षिणा घालूनच आतमध्ये केंद्रात प्रवेश करायचा असतो. पाय धुतलेले आहेत मी आणि केंद्रात औदुंबराला प्रदक्षिणा घालत आहे. हे पहा स्वामी आतमध्ये केंद्रात जाण्यासाठी चिऊ कशी चढत आहे स्टेप्स. तिचा हुक निघालेला आहे, तिकडं दुर्लक्ष करा. मी लावलेला आहे, तो लावून घेतलेला आहे. स्वामीकडे कशी पळते बघा चिऊ.
चल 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 चल, आतमध्ये चल, पटकन चल, पटकन चल. चलो चलो.
बरोबर स्वामीच्या दरबाराबरोबर समोरच, बरोबर बाहेर दारात औदुंबराचं वृक्ष आहे समोर. म्हणजे स्वामीकडे आरती करताना पण औदुंबराकडे वळून आरती करावी लागते, तेव्हा बरोबर समोरासमोर आहेत ते एकमेकांच्या, स्वामी आणि औदुंबराचं वटवृक्ष. पहा स्वामीच्या दरबारात किती छान सजावट केलेली आहे.
गुड गाय.
स्वामींची प्रतिमा वगैरे किती छान आहे. बैठक व्यवस्था वगैरे खूप छान आहे इथे आमच्या केंद्रात. गुरुवार असल्यामुळं मी थोडंसं की आरतीसाठी गेले होते केंद्रात. गुरुवारची आरती असते आणि रविवारची पण असते, पण रविवारी मी गेले नव्हते. गुरुवारच्या आरतीला म्हणजे जसं मला वेळ भेटेल तसं येते मी. मी नेहमीच गुरुवारी आणि रविवारी येते असं नाही, जेव्हा मला वेळ भेटेल तेव्हाच येते. जसं वेळ जमेल तसं येते मी आरतीसाठी केंद्रात.
चिऊ, पाय पडजे स्वामींच्या.
पहा, चिऊला मी म्हणते डोकं टेकून पाया पडते, ती डोकं टेकवते.
चिऊ इकडे, तिकडे नको, भाऊ आहे तिकडं.
पटकन पुढे जाऊन ते ताटलीच्या तिथं ठेवू. डोकं टेको, डोकं टेको त्या आंटीच्या इथे जाऊन. इथं टेको डोकं, डोकं टेको, पटकन डोकं टेको.
तर हे आहे आमच्या स्वामींचं, म्हणजे आमचं केंद्र, स्वामीचं दरबार आहे हा. हे आमच्या सणसवाडीतलं स्वामींचे केंद्र आहे. किती छान आहे पहा. स्वामींची बघा प्राणप्रतिष्ठा झालेली आहे आजच. पाहिलं का आमचं केंद्र किती प्रशिक्षित आहे.
बत्ते कुठं बत्ते? हो, चंद्र बघ, चंद्रवर चंद्र बत्ते कुठं बत्ते?
आम्हाला केंद्रातून यायला जवळजवळ 7:45 वाजले होते. तिथून आल्यानंतर मी थोडंसं मेडिकलला गेलेले आहे.
कोण आहे हे? हे कोण आहे बघ बरं.
औषधं घेण्यासाठी थोडंसं.
हे कोण आहे?
स्वामीला सर्दी कफ झालेला आहे.
इथं आहे? तिथं आहे कुठं तिथं?
आमच्या केंद्रामध्ये आज रुद्राभिषेक, स्वामींवर जो रुद्राभिषेक केला आहे त्याचं पाणी दिलेलं आहे आणि खिरीसाठी तांदूळ दिलेले आहेत.
काय घ्यायचंय तुला? तुला काय घ्यायचं? हं? हं?
त्या तांदळावर काही शेवा घेतलेल्या आहेत विशेष.
काय घ्यायचं?
ते तांदूळ दिलेले आहेत खिरीसाठी घरी प्रत्येकाला. त्याच्यासाठी थोडंसं उशीर झाला आहे. तिथून आल्यानंतर पहा मी आले आहे बाहेर मेडिकलमध्ये वगैरे.
चाललो घरी, घरी चाललो ना? कुठं चाललो बाई?
परत इथं बेकरीमध्ये, दूध डेअरीत दूध घ्यायचं होतं त्याच्यासाठी.
कुठं चाललो? कुठं चाललो सांग बरं.
सर्वांना श्री स्वामी समर्थ.